दिव्यालाच लाव, दिव्याला. सकाळची सुरुवात छान परीच्या देवपूजेपासून. तर आणखीन फुलं, रांगोळी, बरंच तिचे कामं आहेत. तर आधी दिवाबत्ती करते, मग एक तासभर फुलं आणायला जाते, एक तासभर रांगोळी काढायला. काय बरं, तासभर रांगोळी काढायला. तिची देवपूजा म्हणजे खरंच खूप सुंदर असते बरं का. काय करायला झाडले की सकाळी पिल्लू मी? काय झाडत बसले अजून तू? थोडं.
आईचं संक्रांतीचं सगळं धुवायचं चालू आहे.
काय तरी सकाळ सकाळी केलं तर होतंय. दुपारी परत असं किचन वगैरे थोडं साफ करायचंय मला. काय करू? तुझं बरं आहे बघ, लहान आहे तू, काय जबाबदारी नसते काय नाही. हा, भांडी घासायची आहेत अजून, कपडे धुवायचे आहेत. त्याच्या अगोदर म्हणलं चुलीपासून सगळं साफ करावं. आणि ह्याच्या अगोदर ना हे सगळं निरम्याचं असं पाणी ओतून घेतले. जिथं जिथं घाण आहे ना तिथं तिथं. परू मला मदत करते. सई गेली बैठकीला. बैठकीच्या वरचं असतं परूचं काय बरे घरी तुझा. किती घाण झाले बघ सगळं हे. दररोज दररोज न चुकता धुवायचं होतंय, पण त्या बाजूच धुवायचं होतंय, त्या बाजूचं जास्त धुवायचं होत नाही. म्हणजे आज धुवूनच घ्यावं सगळं. तरी माझी रोज ड्युटी करते इथे का नाही माझी? हू, हू करते, हू, हू. काय परी? चला चला, हे सगळं ना घासून धुवून घेते. चला. आता घासायचं चालू आहे. इकडं परू मदत, <laughs> परूच मदत करायचं चाललंय. होय परू, आईला मदत करताय माझा रानू. वा, खाली बसून कर बाय, अजिबात वाकायचं नाही हा तुला. थांब थांब, ड्रेस वल्ल होतंय. हा चला, स्पीडनं करून घेऊ. इकडचं सगळं घासायचं आणखीन मला. अरे सावकाश, माझ्या अंगावर मारू नको पिल्लू. तिकडे ना आता, इकडे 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 मार, इकडे मार, गंगूच जागेत मार, इकडे मार. हा थांब. क्लीन केल्यानंतर इतकं भारी दिसतं. आणि भरपूर असे कपडे धुतले, खूप असे कपडे होते. जिथं जिथं जागा भेटेल ना तिथं तिथं कपडे वगैरे घातले वाळत. काय चाललंय, काय चाललंय? किती कालवा परी, गंगूला त्रास होता कामाने खेळताना तुम्ही. आणि काय खेळायला आलाय? ही भुसकटाचं पोत आहे बाळा, ओलं करचाला, असं करू नका आधी गंग. आणि ते आतमध्ये बघा, माझं खिचडी बनवायचं चालू आहे. झालंय आता, गॅस बंद केलाय. तर आज तिळाचे आहे ना वड्या करायच्या आहेत मला. तर त्यासाठी बघा असं पाव किलो तीळ घेतले आणि अंदाज गूळ घेतले बरं का. तर अंदाजानुसार गूळ, म्हणजे माझा एक अंदाज असं असतो, जितकं तीळ आहे ना तितकं गूळ थोडंसं कमी असणार आहे. म्हणजे एक पाव किलोच गूळ धरा. तर इतकं गूळ घेतलं आहे. तर एक वाटी मी आता शेंगदाणं पण घेणार आहे भाजलेले. चला आधी तयारी करते, मग तुमच्याशी शेअर करते.
तूप पण लागणार आहे मला. तुपाचा डब्बा पण मी वरती काढून ठेवलेला आहे. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या पण सर्वांची ना संक्रांतीची तयारी चालू झाली असेल, तसं माझीही तयारी चालू झाली. तर तिळाचे लाडू बनवा म्हटलं होतं, तर झटकीपट असतं बघा, तीळ भाजायचं आणि जसं आपण ह्याला करंजाला सारण करतो ना, आपलं तिळाचं आणि गूळ तीळ घालून वेलायची वगैरे घालून एकदम ना मिक्सरला जास्तीचं लावायचं, थोडं त्याला तेल सुटतं आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाणे मिक्स करायचं. हाताने सुद्धा पटकन लाडू वळता येतात. जसं की बघा पाक वगैरे करायची काही गरज नाही, पण तशी परी नको म्हणते. जशी की बघा थोडक्यात सांगायला जर गेलं शेंगदाण्याच्या लाडूसारखं, तर मी दरवेळी तसे बनवते, पण परी म्हणते की गुळातलं पाकातलं बनव. जसं की बघा तिला चक्के टाईप आवडते, वड्या आवडतात, म्हटलं चला परी एवढं बोलते तर करूया. तर मी झटपट तसंच बनवते. तुम्हाला पण ती माहिती असेल रेसिपी, नाही माहिती असेल तर सरळ तीळ भाजा, शेंगदाणे ॲड, भरपूर असं गूळ, जसं आपण सारण बनवतो सेम त्या पद्धतीनं आपलं पटकन लगेच वळून घ्यायचं, जास्तीचा वेळ लावायचं नाही. छान होतात ते पण लाडू, अगदी मस्त असे होतात, अगदी म्हणजे अर्जंट असेल तर पण लगेच होऊन जातात. तर मी म्हटलं चला आपल्याला तिळाच्या वड्या करायच्या आहेत, तर शेअर करत करतच करावं. आईची आज पौर्णिमा आहे. हे बघा आताच खिचडी बनवून घेतलेली आहे. आमच्यासाठी चुलीवरती चपाती, शेवग्याची शेंग बनवले आज. तर असा आहे जेवणाचा आज मेनू. तर चला बनवायला घेऊ वड्या. बरंच आज दिवसभर असं थोडं थोडं काहीतरी विचार आहेत, हे करायचं का ते करायचं. संक्रांती पण महत्त्वाचं आहे. ताट पण काढून घेते. ताटाला ना तूप लावून घेऊया. तूप लावलं का नाही थोडंसं बरं पडतंय, वड्या पण लवकर म्हणजे निघतात, चिटकत नाही. तर तूप लावून घेते आधी. तूप लावून ताट आपलं बाजूला ठेवते. आणि डीमार्टमधलं असतं ना, तर शक्यतो ह्याच्यामध्ये काय कचरा वगैरे काय नसतो, कारण की बघा परवाच आपण वड्याला आणलं होतं जेव्हा आई चालल्या होत्या ना ताईंकडे, तरी पण आपण बघू पण एक टाकून, फ्रेशच माल आहे. किती झालं तुमचं पाजायचं पाणी?
अजून नाही, आत्ता चालू झाले. आत्ता चालू झाले.
बरोबर पडले का युरिया?
हम्म.
कमी जास्त वगैरे किती पोते पडते त्याच्यामध्ये आपलं?
पडलंय. बरोबर पडलंय.
बरोबर आहे ना? कमी जास्त कमी जास्त, पहिला कमी कमी धरलं त्या बायका, उरा लागलं थोडंसं मग जास्त झालं म्हणतात.
हम्म.
तर तीळ भाजताना ना मी तरी जेव्हा तीळ आहे ना असं एकदम गुंड गोल होतात आणि आपल्याला लगेच तीळ भाजलेलं कळते. तर एक 5 ते 6 मिनिटात तीळ आपले भाजून होतात. ते बघा अशा पद्धतीनं भाजते मी. एकसारखं एकसारखं आपलं तीळ का पटकन लगेच भाजून जातात, फक्त एकसारखं आपलं हलवत राहायचं.
हे बघा, तीळ भाजत आले की चटचट पण आवाज करते आणि लगेच याला ना असं गोलाई येते. तर जास्त आपल्याला ह्याला भाजत बसायचं नाही, तर फक्त 5 ते 6 मिनटं लागतात भाजायला. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. तर कोण कोण गुळ मोजून पण घेते, तर मी आपला अंदाज आणि असे एवढे शेंगदाणे घेतलेले अर्धी वाटी. तर एका दोन वगैरे तुकडे केलेले आहेत, काही अख्खे आहेत. तर थोडंसं बरं दिसतंय डेकोरेशनला. तर हे सगळं गुळ घालते आणि त्याच्यामध्ये अगदी थोडं पाणी लवकर मेल्ट होण्यासाठी. बस. गुळ आहे ना मला थोडंसं कमी वाटतोय, तर गॅस बंद करून आणखीन थोडा गुळ घेतेच. तर आपल्याला अंदाज कळतोच ना, जसं की बघा आता कढईत घातल्यावरती मला थोडंसं पाक होईल असं वाटायला लागलंय आणि तीळ आपलं भरपूर वाटायला लागलंय, त्यामुळं गुळ मी वाढवते. तुम्ही शक्यतो मोजूनच घ्या, पाव किलो गुळ असेल तर पाव किलो तीळ, अर्धा किलो तीळ असेल तर अर्धा किलो गुळ. तर मी आणखीन थोडंसं वाढवते बघा पटकन. तर आणखीन ना एक वाटी भरून गुळ आणखीन किसलेले, कमी पडायला नको, एवढं सगळं करायचं आणि परत एवढ्यासाठी बघायचं. त्यामुळे आपलं पाक आहे ना तयार व्हायला लागले आणि सगळं गुळ असं मेल्ट झालेलं आहे छान. तर पाक झाले की नाही हे बघा, अशी छान तार येते. तर घालून बघणार आहे मी गॅस बारीक करून. एकाच जागी थांबले म्हणजे आपलं पाक तयार झालाय. हे बघा, पसरला नाही आपलं पाक. तर पाक आपला रेडी आहे. आणखीन एकदा हे बघा, तार अशी दिसते का, तार धरते. गॅस बारीक आणि गॅस चालूच ठेवणार आहे 2 मिनटं. हे शेंगदाणे आणि याच्यामध्ये आपलं भाजलेलं तीळ. चालू गॅसमध्येच परतून घेते.
हे बघा, तीळ आपलं पूर्ण छान असं मिक्स झालंय. तर ह्याला ना 2 मिनिटं फक्त गॅसवरती असं फिरवलंय. तर आता आपल्याला ना ह्याला ताटात काढून घ्यायचंय. वरच ना मी वड्याचं सेप देणार आहे. परत वाळलं ना व्यवस्थित असं हडकलं की नाही होत नाही, मग परत सगळं तुटतेत मग वड्या. तर ह्याला आकार देते. वेलायची पावडर घालायची होती, विसरलंच. ह्यांचं म्हणणं तुला मोठ्या मोठ्या वड्या करते, करा छोट्या छोट्या, तेवढेच ह्यांची तिळ ना तिळाच्या ह्याच्या एवढी मदत होय. तीळ ना तिळाच्या कणा एवढी मदत म्हटलं तुमची ह्या संक्रांतीला. तर हे बोलतात तू लय मोठ्या पाडते. तर बघा मी अशा पाडल्या होत्या, त्यांनी उगा थोडं नॉर्मल छोटं असेल. आणि ह्याला ना थोडंसं हडकून देणार, मगच काढणार आहे. गडबड अजिबात करणार नाही. फॅन खाली ठेवणार मी ह्याला. ह्यातनं दोन करते का? मस्त दिसायला ना शेंगदाण्यामुळं. कसं आहे जोडून काम केलं पटकन होते की नाही? का नाही?
ते.
रांगोळी सकाळी बघितलेलीच नव्हती, छान काढले. दुपारचे 12 वाजत आले आणखी ह्यांनी पण सेम तसंच म्हणत होते, बारीक बारीक कर.
निघालं.
त्यांनी ह्यांनी ओ निघाला का?
आई, एक निघालं खाऊ.
निघतंय, खा की. हातात निघाला ना?
एक कुठे गेलं? हा.
होय की अगं, उलटांची गरज पडत नाही आई, हाताने निघतंय.
हम्म. आई, खूप छान झाले.
आई हो का आई?
तिळाचं.
हा चालतंय की उपवासाला. गोड झालं का सांगा बघा आई. ह्याने म्हटलं परत मी बारीक पाडतो, लाडू करा म्हणलं होतं, परी म्हणते लाडू नको.
आणि जरा, आणि जरा बारीक हा.
अजून किती बारीक राहू दे, लय बारीक होते ते आई हो, लय बारीक होते ला. हे बघा अगदी मस्त असं आपल्या तिळाच्या वड्या पडलेल्या आहेत.
वाव.
परीला काय आवडत नाही, परीला आवडत नाही आई, परीला.
आई. आई आवडतंय. आई.
ओ ओ ओ
अनेकदा केलते ना ग तू?
होय, ते आपलं ते झटपट करते दरवेळेस.
हम्म.
परीला आवडत नाही म्हणून केलं नाही ग परू. परू बाई परू.
आ.
कसं झालं सांग सर्वांना.
थांबा.
जेवण करायचंय अजून. आता हे खाल्ले अजून थांब. गोड झालं ना आई?
नाही, मी खाल्लं नाही अजून.
का खावा की.
हम्म.
हो काय
आई, खूप
ती कढई पुसून खायचे, गरम करून काढावं लागेल. कढई म्हटलं गरम करून काढावं लागेल हो, निघणार नाही. झालंय ना मऊ? हा हा, कडक झाली नाही ना? असे वड्या निघाले.
आता संपते.
संपू द्या, संपायलाच काय आणि सगळे डब्यात भरून घेते. तर तिळाच्या वड्या आवडल्या आणि कडक वगैरे काय नाही.
माय जाते माय.
माया जाता ना.
बाबा आले बाबा.
बाबांना संक्रांत म्हटले की थोडी साफसफाई केली की थोडंसं बरं वाटतं. आणि किचनमधले जर डबे वगैरे भांडे जर बोललं तर जेव्हा मी गिरणी लावते त्यावेळेस बऱ्यापैकी पीठ उडलं जातं ना, त्यावेळेस सारखं भांड्याचे मांडणी, परत जे काय आपले वरचे पातेले डबे आहेत का ते सगळे पुसून मला घ्यावंच लागतं, कारण की गिरणीमुळं बरंच पोपटा उडतो आणि गिरणी माझ्या किचनमध्येच असते ना, तर वरवरून डबे जरी पुसून घेतले तर अगदी क्लीन दिसतं आणि किचन हे पूर्ण स्वच्छ. कणगीतनं राळं काढले उद्याच्या भातासाठी. तर ह्याला आता दिवसभर उन्हात वाळवलंय आणि मिक्सरमधून जसं वरी निघते ना भगर त्या टाईपनं ह्यातनं बारीक बारीक तांदूळ निघतं.
मिक्सरवर बारीक
मिक्सरवरतीच निघते. को मळ्यात आलोय तर आपलं उद्यासाठी तयारी, जसं की घरी पण थोड्याशा मिरच्या न्यायच्या आहेत. आता का मिरच्याचा लॉट संपलाय. निघाले परवा दिवशी तोडल्या होत्या का मी? परत
आम्ही तोडू का घेवडा?
काय
आई घेवडा बघू.
नको बाई, बाद झालं.
थांब थांब.
घेवडा लक्षात नाही. इथं आहे ना मळ्यात, इथं स्वप्नील भाऊच्या.
नाही कशाला.
ते ह्याच्यावरती राख टाकली की नाही मवा पडत नाही म्हणे हो. मग हे चांगलं फुलं आले ते लकडले थंडीने आता भरपूर येणार.
हम्म.
लागलं घेवडा. परवा दिवशी नव्हतं म्हणून मी हे केलं.
हा.
परवा दिवशी नव्हता.
ह्या ह्या इथं आहे बांधावर, ती पाठीनं आणून टाक परत.
कुठं आहे इथं? हा ही वय होय का हो?
हम्म.
ती टाकते मग मवा जातो म्हणजे. कुठलं तोडाय सोनू? लाल तोडाली ना? आण इकडं.
ऑरेंज वाला तोडत नाहीये.
आण एका भाजीचं आलं तर मिक्सरला बस. एवढंच निघालं किलो. लाल तोडू लागली पटापट आपल्या तिकडे आमचीच भाजी.
आई गो.
बोरं ती तोडायची आहेत ना?
होय.
चला मग पटापटा पटा तोडू लागा मला. आता कमी आली ती.
हम्म.
पण खाण्यापुरतं ना आम्ही मिरची अजिबात उन्हाळ्यापर्यंत काढणार नाही. झाडं आपलं तेवढंच आपल्या आठवड्याला एक किलो किलो किंवा अर्धा किलो जर हिरवी मिरची निघाली तर पण ऐकत नाही घरगुती खाण्यासाठी.
औ.
सध्या 20 रुपये पाव किलो मिरची, हिरवी मिरची. आणि वांगे जर म्हणाल तर वांग्यावरती काय माहिती, वांगे सगळे आता किडकेच आहेत.
खूप आहेत ग.
आता वांगे बिंगे मी काय बघणार नाही.
आई धर.
आता ह्याच्यानंतरची जी आता लकडलेली फुलं आहेत, पण आता त्या फुलं आता आलेली वांगे जर नाही किडली तर काढायचं, किडले तर मग विषय सोडून देणार आहे मी त्याचा. मकाला जेव्हा फवारणी असेल त्यावेळेस मग, आता मकाला फवारणी पण नसेल आणि चार वांग्याच्या झाडावर
मकल नाही आता.
काय दे.
फवारायचं पण परवडत नाही.
आई धर.
अगं बाई किती लवकर होतंय, मी आणायला पाहिजे यांना सारखं.
किडक नाही. नाही नाही.
नाही, एकच होत, एकच होत.
खिडकी नको. चांगले आहेत ना? नाही नाही, हा हा, असे कवळे असंच तर काढलं तर किडत नाही ते वांगे.
माझ्यात पाच आहेत, तिच्यात आहेत. आता विषय काढले.
आता विषय सोडू नाही शकत.
<laughs> आता उद्या हीच वांगे वापरणार.
अगं आई, बाजारात ह्याच्यापेक्षा कमी आले, त्याच्यापेक्षा बाजारात.
ओ. होय का? आता हे आहे ना सीझन, तसं बघायला गेलं तर फुलांनी लकडले.
ए ए, तिकडं पण वांग्याचं झाड आहे की.
हे इतकं लकडले ना फुलां.
आई हो का, अजून वांगे सापडले.
ओके तू.
माझं मिरची तोडाय चालू आहे आणि इथं श्रेया श्रेयस आलेत आणि ह्यांचं खेळायचं चालू आहे.
ए, सगळं सगळीकडे सगळीकडे.
काम बंद पडलं आमचं. होय, आमचं काम बंद पडलं.
तुझ्या विहिरीत.
कशी पण जास्त जायचं.
खेळा. ए, विहिरीपाशी खेळायचं ना? ओ, इथं आपल्या पत्रात ह्याच्यावर खेळा, बाजावर.
नाही, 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 नाही.
नाही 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 नाही.
एक.
कसं आहे, लहानपणीचे लहानपणीचे दिवस असतात.
तू घे, तू ये आता.
तुला सारखं ना.
दोघात एक, तिघात ग.
श्रेया, उद्या या ग जेवायला, भोगीचं जेवण आमचं. हा? काय बाळा, या उद्या.
हा. माझ्या माग.
हा, दगड मारून काढावं लागतंय. बाजूला व्हा. एक दगड मारलं का नाही, त्या पाटीत गोळा कर सोनू. हा, अगं थोडं पाहिजे. धरा, थांबा, मी दगड मारते, तुम्ही बाजूला सगळेजण. अरे अरे अरे, काय नियम आहे पोरीचा, काय श्रेयसचा नियम आहे. श्रेयस कुणीकडे गेला? आजीला लागेल तिथं. गोळा करा सगळ्यांनी खाली, करा लवकर गोळा.
अगं कर ना श्रेया, किती पडले?
करा करा लवकर.
चला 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 चला, फास्ट फास्ट.
किती लागते ग? एवढं थोडं लागते.
मार ना जोरात.
ए, जपून बर का. खाली ओ, खाली बघायची. ए बास, सोनू या, सोनू या. चला, जरा लसणाची थोडीशी कवळी कवळी पानं घेणार आणि चाकवताची भाजी घ्यायची आहे. हा, इथं चिंचा आहे त्या. हा, इथं खेळा बघू, इथं बाजावरती खेळा बघू सगळेजण. चला झोपा, काय पण करा. हो.
हलवायलाय बघ झाड.
श्रेयस, नको हॅलो बाळा.
ए, मला खेळायला.
त्याला म्हणलाय गवतात ना, काय हिंडा लागला असं?
आई.
चला इकडं. पोरं ती पोरं शेवटी एक तर खेळ खेळतात का, लपाछपी झालं, घरघर झालं, झाडझाड झालं, बोरा ढाळं खारं झालंय, ढाळात घुसून घुसून ढाळं खाल्ली. आणि आता चाललं ह्यांचं चिखल चिखल खेळणं. तर बरीच पोरं जमा झाली अजून. तर काही परिचयातले फ्रेंड्स आहेत. सापडले की नाही ग बोरं? काय म्हणली मम्मी? बास की तेवढंच. आराध्या आज खेळायला आली. आराध्या सोम्याची मैत्रीण होय. ए, आराध्याला पण घ्या खेळायला. आराध्या या ग.
साई दीदी काढ नाही ती मग आमच्याकडे.
ही भांडकुरी पोरगी, भांडकुरी पोरगी, नुसती लाडाने बोलती, सारखी लाडाने.
आम्ही दोघे.
तुम्ही दोघे बर, तुम्ही तिघ एका साईडला व्हा, ती सगळे तिकडचे साईकडे ते होते सगळेजण. आराध्या खेळ, आराध्या.
ए, सांगा,
तू लागली ती आत्या खेळणार, राखत बसायचं काम झालंय मला. <laughs> राहायलाच हिव्या इथं मळ्याला, मळ्याला राहायला येतो आता.
ओ काकी, उद्या मम्मीच्या बर्थडेला येणार?
ओ उद्या मम्मीचा बर्थडे काय, मग यावं लागते बाई. तर माझ्या सासूबाई आलत्या, गेल्या. तर हे बघा मळ्यात टीमच तयार झाली. चिंचा, बोर, ढाळ, चिक्कल, माती. ए बारक्या, कुठं आला तू खेळायला? तिकडे आला?
म्हणत आहे.
हा, काहीच बनवलं नाही एवढं जणपासून, काहीच बनवलं नाही.
स्नोमॅन बनवायला लागले दीदी म्हणले की.
स्नोमॅन बनवायला लागलाय. आणि हे काय बनवायला लागले ते? तर आमची सासूबाई आलत्या, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या. ज्याला ज्याला जे काय काय भाज्या पाहिजे असतात त्यांना देतो एकमेकांना.
आई, श्रेयस मला काय म्हणतोय?
हो.
मला घरी येते तुला.
घरी यायचंय उद्या, येतो ना मग उद्या या. कुणा कुणाला यायचंय भोगीचं जेवण करायला काकीच्या हातचं? तुला बी यायचंय आराध्या, तुला बी यायचंय? मग उद्या सगळेजण ट्रॅक्टर करून या. <laughs> काय ए पिल्लू, तुला यायचं का नाही?
आमच्या सगळ्यात पुढं.
त्याला सोडून या, त्याला सोडून या. तू एकटीच आहे का आराध्या? हा. आणि ह्यांचं काय डॉल बनवायचं चाललंय, हे दोन्ही डॉल डॉल बनवायला ते चिखलाच. हे बघा,
ती भोपळा बनवायची.
बघ कसं बनलंय. हा, सुंदर सुंदर. तू काय बनवली का?
भोपळा.
<laughs> भोपळा बनवायला लागलीस हा? पोरं आजकालचे इतके हुशार आहेत ना. भोपळ्याचा आकार, पान, डॉल, डॉल पण मस्त बसले. आणि हा छोटा वाला खूप मस्ती करायला लागलाय. छोटा वाला एवढ्यांचा हे झालाय, हिटलर झालाय. कोणा सुद्धा ऐक येते का तुला?
पुष्पराज मतलब झुकेगा नहीं. तू झुकेगा नहीं साला.
<laughs>
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 येऊ का?
लसणाचे हे काढल्या व खालच्या कुण्या काढल्या. उद्या ह्याला लागते की भोगीच्या आमटीला. मग हरभरा मला काय कळेना, ही पिचको आहे, ती पुढे गेलेलं हाय. हरभरा वाढलंय सगळं, ह्याच्यामध्ये दाणं तयार झालं नाही अजून. काढा बघू, आत्यांना पण पाहिजे, सांगून गेल्या त्या हरभरा पाहिजे म्हणून. आणि हा आता घरी जाऊ दे की, आता राहूया इथंच. हा <laughs> पोरं म्हणतील जाऊ नका घरी, मजा यायला. आता दिवस मावळला का नाही, सगळ्यांनी आपापल्या घरी नीट जावा. उद्या उद्या या सगळ्यांनी आमच्या घरी. हा छान छान. नाही पाठवणार तू म्हण, अश्विन काकीच्या घरी जाते म्हणाव. काय जावा सावकाश. संध्याकाळचे वाजले 6 आता. ओ पप्पांना फोन केलाय काय तुम्हाला न्यायला? तर प्रत्येकाच्या पप्पाला मम्मीला फोन केलाय. म्हणजे काय होतंय, मुलांना व्यवस्थित पाठवलं की चिंता नसते. शेतातलं रान असतं, इकडं तिकडं काय पण गेलेलं असतंय. कितीही पोरं खेळ आहे, पण परी आणि श्रेया मात्र त्यांचं त्यांचंच करत बसले, चिखलाचा खेळ काय तर काय. चला आता आम्ही पण घरी निघतोय. सगळ्या वस्तू घेतल्या, फक्त आता बघा ज्वारीचं कणीस राहिलेलं आहे. ते ज्वारीचं कणीस एक जाताना घ्यायचं, एक आत्याने काढून ठेवलेलं आहे. चल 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 लवकर, उशीर झालाय स्वयंपाक. अरे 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 सावकाश बसा.
अगं पण.
चला, हे बघा आमचं बिराड असं बसून चाललंय घरी. तू पुढं बस सोनू, तू पुढं बस. सगळं साहित्य ठेवणं चाललंय. तर वांगी, मिरच्या, घेवडा माझ्याकडे निवडलेला आहे. जेव्हा करेल त्यावेळेस मी निवडणार. पावटा आणि माझं इथं सोलाना सोलायचं चाललंय, परी मदत करते. तर हे सगळं असं साहित्य हे बघ निवडा निवडीचं चाललंय प्रकार आमच्या इथं. हे रुसूबाई रुसली, भाजी करते म्हणे भाजी. हां, ते 8 वाजलेत. आज ज्वारीची भाकरी बनवले आणि अशी बटाट्याची भाजी आणि तर मेथीची भाजीची तयारी चालू आहे. तर झालं, शेवटची भाकरी आहे बघा. तर चुलीवरती पटकन होऊन जातं. तर मळ्यातली ताजी मेथीची भाजी वगैरे हे असं ना निवडून घेतले. आल्यापासून सगळ्या भाज्या नीट करणं चालू होतं. आईनं बोलली मी वार आहे, चपाती करू का? तर आई म्हणायला नको, त्यांचं भाकरीनंच पोट भरतंय. त्यामुळे बघा आता त्यांना जे खावं वाटतं ते बनवलंय. तर छान ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी आणि सकाळची थोडी शेवग्याची आमटी आहे. मी तर शेवग्याची आमटी आणि भाकरी चुरून खाणार आहे. तर चला तव्यावरती छान मेथीची भाजी टाकणार आहे. भात केलाय चुलीवरतीच, भात पण आत नेऊन ठेवले मी. तर पटपट आईनं ना जेवायला पण मला वाढायचं आहे. कसं वाटला आजचा ब्लॉग? मेन म्हणजे मळ्यातलं ती जत्रा, किती बच्चे कंपनी इतके एन्जॉय केले. आणि तसंच माझा घसा पण दुखायला आहे त्यांना <laughs> वरडून वरडून, कारण की मळ्यात आपले ना छोटे छोटे आड आहेत. तुम्हाला मी ते एकदा दाखवणार आहे. जेव्हा मी त्या छोट्या आडाची माहिती देईन ना त्यावेळेस तुम्हाला आश्चर्यचकित होचाल. तुमच्याकडं आहेत की नाही मला माहीत नाही तसे छोटे आड, पण आपल्या वस्तीजवळच आहे. तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे बघा ते विहीर आणि आड. आड अगदी छोटासा आड, एक माणूस खोदू शकतो फक्त, इतकं ते डेंजरस आहे. तर खूप छान छान कमेंट ताई लोक करतात, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.